नमस्कार मित्रांनो, तर आज आहे रविवार आणि आपण देवरुख ते संगमेश्वर हा लालपरीचा प्रवास करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण पहिल्यांदा देवरुख स्टँडवर जाऊया आणि संगमेश्वर बस पकडूया. चलो.
सुरुवात चालू केली का?
हो मग.
बोर्ड घेतला का बोर्ड?
बोर्ड आहे की?
नाही नाही, त्याला तुम्हाला ह्यांना म्हणलं. चाललं युट्यूबला व्हिडिओ आपला. बोला. काय? युट्यूबला. सुरुवात पण झाली याच्यामध्ये. हॅलो, काय बोला? 1 रुपयाचा सुट्टा.
नाही ना, म्हणून नाही दिले.
सकाळ सकाळी 1 रुपया पहिल्यापासून नुकसान झालं बघ चालू. आणि परत माझं सुरुवात झाली आता.
नको.
ठीक आहे, तिकडे जरा.
नाही, आता
दुसरी नाही काय?
नाही, एकच गाडी.
आठला सुटते संगमेश्वर.
आहे काय? ही लेलँडची आहे काय?
लेलँडची, अशोक लेलँड BS6.
8 वाजले ना.
8 वाजले. आता आपण कंडक्टरच्या सीटवर बसलेलो आहोत. गाडी एक नंबर आहे, नवीन मॉडेल दिलेला आहे. संगमेश्वर आणि देवरुखचा जो जोडणारा रस्ता आहे त्याला आता गावामध्ये सुद्धा बऱ्याचशा नवीन गाड्या आपल्याला दिसतात. अतिशय मस्त ट्रॅव्हलिंग करायला खूप छान आहे. कुठला स्टॉप आला? हा, लेझर पॉइंट. लेझर पॉइंट आला स्टॉप. आणि हे बघा, हे स्वयंचलित दरवाजे इथे लावलेले आहेत. उघडायला नको, झापायला नको. आपल्या गावाकडच्या माणसांना पण सोयी मिळत आहेत म्हणजे.
नाही होत ना.
नाही होत?
नाही नाही होतं, थांबा थांबा.
व्हिडिओ बनवतोय काय बा?
हो,
ए, ह्याला दाबा खाली असं ठेव का, याला दाबा.
आमचं कोकण सुंदर कोकण.
यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनल.
हा,
नाही नाही, तुम्हाला ते देतात प्रत्येक.
आम्ही कोकणी, आम्ही संगमेश्वरी.
हा, अच्छा अच्छा. संगमेश्वरी.
हा, हेच कोळंबगाव, सोनगिरी, गोल्डन हिल.
कुठचं गाव तुमचं? अच्छा,
गावाचं नाव सोनगिरी, इंग्लिशमध्ये गोल्डन हिल म्हणतात.
सोनगिरीला.
हां,
कुठं आहे सोनगिरी?
हायवेला आहे, बॉम्बे गोवा हायवे.
आंबेडच्या पुढे बोलताय की?
आंबेड आणि पहिला स्टॉप.
आंबेडच्या पहिला स्टॉप.
अच्छा, तुमचं नाव काय
प्रशांत टाकळे, आपली इथे फॅक्टरी आहे, MIDC.
आहे? काय काजूची की?
Engineering, cashew, food products.
अच्छा, तुम्ही प्रॉपर इथे संगमेश्वराचे, आपल्या गावच्याच संगमेश्वरी.
आम्ही संगमेश्वरीच.
संगमेश्वरी भाषा माहिती आहे ना तुम्हाला?
मग
साखळकोंड.
साखरपा.
साखळकोंड.
अच्छा, साखरकोण, पिरकोणच्या बाजूचं.
जाधववाडी.
हा,
काय आडनाव काय?
नाही नाही.
khanvilkar.
khanvilkar.
चला चला चला,
इकडे कुठे मग?
तिकडे पुढे या, पुढे ते बसलेले तिथं,
ताईकडे गेलेलो देवरुखला. ते बसले.
ते बसलेले आहेत तिथं.
गाडी बुरंबी कोसुंबमध्ये भरली आहे. ब्राह्मण भाषा. आम्ही शाळेत असताना ना संगमेश्वरी बोली म्हणजे
संगमेश्वरी बोली आपली कॉमन बोली आहे.
हा, पण आता सहजासहजी बोलत नाही. आता जुने लोक बोलतात ना, आता एवढे कोण बोलत नाही सहजासहजी.
हो, काय
याची प्राइस काय कॅमेऱ्याची?
याची 30.
राहायला कुठे असतो? हॉटेल्स आहे स्टेशनच्या बाजूला, मेट्रोच्या खाली.
होय, मेट्रोच्या खाली.
काय इन्कम काय आहे का बऱ्यापैकी? याच्यावर इन्कम बऱ्यापैकी आहे का?
काही
इन्कम बऱ्यापैकी आहे का?
इन्कम आता स्टार्ट केलंय, बघूया आता.
भेटणार आहे, लाईक भरपूर भेटणार युट्यूबवर.
हे साहेब कुठले आहेत?
हे तुळजापूर.
तुळजापूर. तुमच्याकडे असं सपाटच असेल ना?
हो, आमच्याकडे सगळी जमीन जमा.
अच्छा.
बोला. का
रस्ता किती वर्ष झाली असतील तरी या मला?
या वर्षीच खराब झाला, 3-4 वर्ष एक नंबर रस्ता होता.
हो, तेच बोललो. तर आता आपण बुरंबीत पोचलेलो आहोत आता.
आजी आजी हा हा चला आता.
हा चला चला जाऊ द्या.
चलो मुंबई बुरंबी का पब्लिक.
चला चला मागे चला आजी.
आजी फोटो काढते.
चला चला.
चला बरं जाऊ द्या, सोडा तुम्ही दरवाजा सोडा.
बस वर. काय नाही, व्हिडिओ काढतो.
लगेच एडिट करायचं.
ही आला मोत्री गाडी आला गणपती बरं का, मोत्री गाडी आजी इथं
हो हा हा
भेटली?
बसायला हा.
लकी आहेत मग त्या. लेट झाली गाडी वाटतं.
होय, याला एडिट करायचं म्हणून मोबाईल घ्यायचं काय याच्यात?
हा नाही, मोबाईल ह्याच्यात मेमरी कार्ड आहे ना, ते काढायचं मोबाईल मध्ये भरायचं.
हां हां हां, नंतर एडिट करायचं.
हो. हा.
हा बोला इकडं. बोला इकडे तिकीटाचं कोण आणखी नवीन कोणी तिकीट राहिलेलं का? हा बोला.
हा पुढचा रस्ता आपण नदीमध्ये हे आहे जिथे इकडनं तिकडनं जो हे लय झालं.
बोला इकडे नवीन कोणी.
तुम्ही इथं येऊन हिला इकडे बसा, तुम्ही दोघांना इथे बसा. वैभवची आजी, आजी सासू. फायनली आपण संगमेश्वरला पोहोचलेलो आहोत आणि देवरुख आणि संगमेश्वर हा जो प्रवास आहे तो तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. हे आमचं संगमेश्वर आगार आहे, हे बघा, आगार नाही स्टँड आहे. आणि हे ड्रायव्हर आहेत. बोर्ड आता हा जो बोर्ड आहे तो अक्कलकोट गाडीचा लागेल. हा बघा, संगमेश्वर अक्कलकोट गाडी. ओके, तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कळवा. मॅडम कशात?
काय म्हणतोय?
मस्त मजेत.
कुठे असतोस आता?
मुंबईत असतं.
मग हे काय ब्लॉग वगैरे आवड.
हा, ब्लॉगिंग आवड.
होय काय? आता सुट्टीला आलाय?
हा, सुट्टी होती, शनिवार रविवार सुट्टी होती.
कुठे काम करतोस?
इकडे बेलापूरला.
राहतोस ते?
तर मित्रांनो चला आता आपण जाऊया. तोपर्यंत टाटा बाय बाय. ओके. घरी नाही आता, घरातून जाऊन आलो काल.
त्याला काय कारण हो, थोडी भाजी होती.
फेरीचं पान. आता हा मी तर मुंबईला भेटतात काय? इथं आता बघतो, इथं कुठं भेटलं तर. हां, आधी सांगितलं असतं मग मी लवकर आलो. या गाडीला बसायचं आहे ना. होय.
अगं भेटतच नव्हतं, मी आई येडी आहे. हम्म?